हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आज आहे धनतेरस. सो काल होतं वसुबारस. कालपासून आपली Diwali सुरू झालेली आहे. तुम्हा सगळ्यांना Diwali च्या व धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजचा Vlog आहे की आमच्याकडे फराळीला आजपासून सुरुवात झाली आहे. सो मी आहे प्रेग्नंट, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मग मम्मी तेच बोलली की तुझी डिलिव्हरी होण्याच्या आधी तुला जेवढा जो जो फराळ खायचा आहे तो खाऊन घे, त्यानंतर तुला काही खाता येणार नाही. सो मग आजपासून मम्मीने फराळ बनवायला सुरू केलेला आहे. सो मग चला बघूया आज मम्मी काय फराळ बनवते ते. त्याआधी मी तुम्हाला इथे साड्या दाखवते, कारण की मम्मीने Diwali साठी मला Sadi घेतलेली, तिला स्वतःलाही घेतली होती. सो तेच म्हटलं चला आता पिको फॉल करायला टाकल्या होत्या साड्या, म्हणून आधी मला काही दाखवता नाही आलं. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा, कारण की मम्मी चॉईस करण्यासाठी साड्या घेऊन आली होती. त्यातली मग मला ही Sadi आवडली. सेम सेम पॅटर्नमध्ये एक ग्रीन कलरची होती, पण ग्रीन कलर माझ्याकडे भरपूर होते, त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं नको, मी हाच घेते. आणि हा थोडा नवीन पॅटर्न होता, अशातली Sadi माझ्याकडे नव्हती. म्हटलं चला मग आपण हीच चूज करूया. आणि हा कलर पण नव्हता माझ्याकडे, म्हणजे नाहीच आहे हा कलर पण, तर म्हटलं घेऊया. आणि मला साधी आणि सिम्पलच Sadi हवी होती, खूप जास्त असं बटबटीत नको होती आणि हेवी तर नकोच होती. त्याच्यामुळे म्हटलं चला मला ही आवडली म्हणून ही घेतली. आणि याचं आवडण्याचं कारण म्हणजे हे रेडीमेड ब्लाऊज. ब्लाऊज शिवायची काहीच झंझट नव्हती, किटकिट नव्हती, मस्त रेडीमेड ब्लाऊज होतं. त्याला फक्त मी माझं जुनं ब्लाऊज दिलं, जे फिटिंगमधलं आत्ताचं चालू ब्लाऊज होतं माझं डोहाळे जेवणाचं, तर फिटिंग करण्यासाठी मग मी ते एक सॅम्पल म्हणून ते ब्लाऊज दिलं होतं आणि त्याप्रकारे मग ते फिटिंग करून आणले होते. आता हे पिको फॉलला टाकलं होतं म्हणून याच्या घड्या मोडल्या आहेत, तर त्या हिशोबानेच मग मी दाखवते. ही Sadi पण मला आवडली होती, पण तेच परत की ग्रीन नको होतं मला, कारण की ग्रीन खूप साड्या झाल्या आहेत माझ्या त्याच्यासाठी. मग ही मम्मीने स्वतःसाठी ठेवली. आणि ही Sadi पण खूप छान आहे, सुंदर आहे, नरम आहे, अंगाला चोपून बसणारी अशी Sadi. आणि ही दुसरी Sadi ही पण मम्मीचीच आहे. मम्मीला असं हळदी कुंकूमधली Sadi हवी होती, जी तिला भेटली तिथे, मग ती घेऊन आली होती. ही पण Sadi छान आहे, सॉफ्ट आहे, याचा कपडा थोडासा रफ वाटला मला, बट ठीक आहे, मम्मीला आवडली म्हणून मग म्हटलं तिलाच घालायची, आपल्याला काही एवढं हे नाही म्हणून. आणि हे ब्लाऊज बघा, हे Sadi निवडायचं कारण हेच की ब्लाऊज खरंच खूप सुंदर होतं, खूप छान होतं. आणि याला साईडला चेन पण होती, म्हणजे तुम्ही व्यवस्थित फिटिंगला बसेल हे ब्लाऊज त्या हिशोबानेच होतं आणि सुंदर होतं. याची डिझाईन पुढच्या साईडला होती, बॅक साईडने ते पूर्ण प्लेन होतं. बस फक्त एक होतं की याची डिझाईन बॅक साईडला पाहिजे होती, बट ते उलटं होतं. आणि इथे आमचा फराळ झाला आहे सुरू. सो मम्मीने सुरुवातीला चिवडा बनवून घेतलेला, कारण की चिवडा झटपट होतो, खूप जास्त काही वेळ लागत नाही. आणि चिवड्यामध्ये मग हेच मक्याचे पोहे आहेत, जे प्रचंड आवडतात मला, कारण की चिवड्यामध्ये खूप छान लागतात मक्याचे पोहे. मग तेच इथे मक्याचे पोहे मम्मी तळून घेत होती. आणि हे भडंग मुरमुरे होते, भडंग मुरमुऱ्याचाच चिवडा बनवत होते, कारण की भडंग मुरमुऱ्याचा चिवडाच सगळ्यांना आवडतो घरामध्ये. भाजक्या पोह्यांचा पण Diwali ला मम्मी करते, पण तो काही एवढा खास लागत नाही. मग मम्मीला म्हटलं तो नको करू, हाच कर की निदान सगळे खातील तरी बॉस म्हणून. मग इथे आधी मम्मीने मक्याचे पोहे तळून घेतले होते. त्यानंतर मग खोबरं बारीक चिरलेलं, म्हणजे खूप जास्त पण नाही, थोडे तुकडे करून घेतले होते, ते तळून घेतले होते. त्याच्यानंतर मग डाळ्या तळलेल्या, शेंगदाणे तळून घेतले होते. आणि इथे मी व्हिडिओ काढण्यासाठी बसली होती. लाईट गेली होती तेव्हा प्रचंड गरम होतं. मम्मीला मी तेच म्हणत होते की एवढ्या गरमीत तू कसं काय करते, आणि ते गॅसकडे तर खूप जास्तच गरम होत होतं. इथे शेंगदाणे मम्मीने छान तळून घेतले होते. शेंगदाणे तळायलाच खूप वेळ लागत होता, मग त्याचमुळे थोडंसं वेळ लागत होता चिवडा बनवायला. त्यानंतर कढीपत्ता पण मम्मीने छान तळून घेतला. आणि चिवडा करत असताना मम्मी तेलामध्ये मसाले वगैरे नाही टाकत, कारण की मसाले जळण्याची भीती असते, म्हणून मग ती असंच मुरमुऱ्यावरतीच हळद, तिखट, मीठ, त्याच्यानंतर जो रेडीमेड चिवडा मसाला असतो तो टाकून घेते, थोडंसं हिंग टाकलेलं. आणि आता याच्यावरून मग ती जे गरम तेल होतं ज्याच्यात तिने शेंगदाणे खोबरं वगैरे तळून घेतलं होतं, तर ते थोडं थोडं करत, जसं आपण लोणचं करतो ना त्याच हिशोबाने थोडं थोडं करत तिखट, हळद किंवा तो चिवड्याचा मसाला त्याच्यावर टाकते, कारण की मसाला जळायला नको आणि चिवडा थोडा असं जळका लागायला नको, म्हणून मग ती थोडं थोडं करून टाकत असते. आणि हे तेल जरी भरपूर दिसतंय तरी बिलकुल पण तेलकट असा चिवडा होत नाही. खूप छान आणि खूप सुंदर आणि खूप टेस्टी असा चिवडा लागतो. आणि भडंग मुरमुऱ्यांचा चिवडा खरंच खूप भारी लागतो. एकदा तुम्ही पण ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. बघू शकता किती भारी आणि टेस्टी असा हा चिवडा दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी येते. चिवडा झाल्यानंतर मग मम्मीने लाडू करायला घेतले होते. यावेळेस लाडू मम्मीने रवा आणि बेसन मिक्स केले होते. रवा आणि बेसन मिक्स करून त्याचेच लाडू बनवले होते. इतर वेळी रव्याचे लाडू बनवते मम्मी, बट मम्मी म्हणे ह्यावेळेस आपण बेसन मिक्स करून बघू होतात की नाही बॉस म्हणून. पण खरंच खूप छान झाले होते हे लाडू. रवा बेसन छान तुपात भाजून घेतला होता, त्याच्यात खिसमिस टाकलेली होती. थोडं थंड झाल्यानंतर मग त्याच्यात पिठी साखर टाकली. पूर्ण मला हे नाही करता आला शूट, पण जेवढा मम्मीने केलं होतं तेवढा मी शूट केला व्हिडिओ. सगळं नीट मिक्स झाल्यानंतर थोडंसं गार झाल्यानंतर, म्हणजे खूप जास्त पण गार नव्हतं होऊ दिलं, थोडंसंच गार झाल्यानंतर मग एक एक करून हे असे लाडू वळून घेतले होते. आणि लाडू वळण्यात माझी मम्मी एक्सपर्ट आहे, कारण की खूप फास्ट वळते, तिला बिलकुल पण वेळ लागत नाही लाडू बनवण्यासाठी किंवा वळवण्यासाठी वगैरे. आणि मी दुपारी झोपून गेली होती जेव्हा लाईट आली होती तेव्हा, त्याच्यामुळे चकलीचं रेसिपी काही मला शूट करता नाही, म्हणून डायरेक्ट मी तुम्हाला चकल्याच दाखवते. आणि चकल्या पण खरंच खूप टेस्टी झाल्या होत्या. आणि आज धनतेरस आहे, तर मम्मी फराळ बनवून थकली होती, म्हणून मग संध्याकाळी तिला म्हटलं मी धनतेरसची मांडणी मी करते, पूजा मी करते म्हणून. सो ही मांडणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.